हो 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 अरे लंबा चित करेंगे तुझे, लंबा चित करेंगे,
लंबा चित
हाँ लंबा चित करेंगे म्हणजे म्हणजे आम्ही उताने. मग लक्षात ठेव, रागान लोक येतो. हा हा तमाशा आहे नाही का? मी तुला जे काही बोलतो, जे महत्वाचं आहे ते सोडून देतेस आणि बाकीचे धरतेस. मी म्हणालो दादा कोंडके पहिले शाहीर होता, पहिले हिरो नव्हता. त्यानं पहिले शाहिरी केली, तुम्हाला माहित असेल श्रीराम शाहीर बरोबर त्याची दुय्यम ठरली होती, पण ते झाली नाही, बरोबर आहे. तो शाहीरच होता त्या तेव्हा तो शाहीर असताना चित्रपट सृष्टीमध्ये मूक चित्रपट होते, मूक म्हणजे काही आवाज नव्हता त्याचा. त्याच्यानंतर बोलपट आले, तेही ब्लॅक अँड व्हाईट होते. बोलपट चित्रपटाचा प्रकार आहे बोलपट, म्हणजे त्याच्यामध्ये आवाज होता. पहिले मूक चित्रपट होते. ही दादा कोंडकेची हकीकत आहे. तर त्याने जेव्हा शायरी केली तेव्हा धोतर नेसून शायरी केली. मॅडमजी हा शायरीचा बाणा आहे, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की मी दादा कोंडकेला जरी आपला गुरु मानतो, पण मी शाहीर आहे ना, मी धोतर नाही घाली तर का घाली? तुम्ही म्हणाले नाळेवाला पैजामा का नाही घातला, म्हणून तुम्हाला म्हटलं तुम्ही बरोबर का नाही घातला, माझं काय चुकलं? तुम्ही अर्थार्थी तर बोला कमीत कमी. मी काय बोलत आहे, जे महत्वाचं आहे ते सोडून देता. लंबा चित करेंगे, लंबा चित करेंगे, ठीक आहे, आम्ही चित झालो, मग तुम्ही काय व्हाल? नाही तुम्ही काय व्हाल? आम्ही समजा चित झालो, तुम्ही आम्हाला चित केले, मग तुम्ही काय व्हाल? हा? पण मॅडम लक्षात ठेवा, चाकू आंब्यावर ठेवा नाही तर आंबा चाकूवर ठेवा. समजले असाल तुम्ही? चाका चाकू आंब्यावर ठेवा नाही तर आंबा चाकूवर ठेवा. धसल काय? चाकू धसल ना का आंबा धसणार आहे? लंबा चित करेंगे, लंबा चित करेंगे, आणि काय ज्ञानानं ज्ञानानं ज्ञान से मारेंगे, ज्ञान से लंबा चित करेंगे, ज्ञान से ऐसा करेंगे, असं किती ज्ञान आहे तर माहित नाही तुमच्याजवळ. हा, ठीक आहे, बोल रहा है तू जरूरत से ज्यादा, म्हणजे मी गरजेपेक्षा जास्त बोलतो आणि तू काय करतो? तू बोलत नाहीस का? माझा असा अनुमान आहे का तू माझ्यापेक्षा जास्त बोलतो? हा, तुझं गाणं कमी नाही, चबळ चबळ जास्त आहे. हे मला म्हणायला पाहिजे, तर तूच म्हणते बोल रहा है जरूरत से ज्यादा, म्हणजे मी गरजेपेक्षा जास्त बोलतो असं तर का तोंडाला कुलूप लावू आणि तुला बोलू देऊ? अरे तू शायरी, आपण जाते त्या गावला मला लोक येऊ म्हणते. हा हा म्हणते नागपूरचा पठाण, मी नागपूर जिल्ह्याचा आहे, तू चंद्रपूर जिल्ह्याची आहेस, म्हणून मी नागपूरचं नाव सांगितलं.
समजलं का? मी नागपूरचा आहे म्हटलं तर काय फरक पडला? मी काय चंद्रपूरचा आहे की भंडाऱ्याचा आहे? नागपूरचा आहे. मला स्वाभिमान आहे नागपूरवरती. म्हणून काय झालं बोललो मी तर? हे माझं चुकलं का? कशाला बदनाम करता म्हणजे नागपूरला? मी नागपूरला बदनाम करतो आणि तू चंद्रपूरला बदनाम नाही का? वाले तुले सुरमा एक गोष्ट बोलू का? तुले बोलायला जागाच नाही भेटून राहिली. खरं पाहिलं तर तुला बोलायला काय बोलू ना काय नाही बोलू ना, काहीतरी बडबड तर करावं लागत. असं तुझं काम होऊन बसलाय. हा, कन्फ्यूज झालं सगळं, म्हणून तू हे काही ना काही बोलून राहिली. मैं तुमसे डरती नहीं ऐसी शेरनी हो. ठीक आहे, खाऊन टाकतो. अर्ध्या रस्त्यामध्ये आमची गाडी पकडतो ना, खाऊन टाकतो. झालं. आणखी काही शेरणीचं आहे तर शेरणीचे कामच ते आहेत ना. ठीक आहे, आम्ही म्हणाले तयार, तू खाऊन टाकतो. आमची खाती पकडतो, किती रक्त प्यायचा पिऊन टाकतो. झालं. आणखी काय काय बोलू तुला?
शेरनी तर जंगलात राहते.
नाही नाही, हे शेरणीच आहे. हो हो हो. बिखर भी जाए मोती उसकी कीमत कभी कम नहीं होती. बिखर भी जाए मोती उसकी कीमत कभी कम नहीं होती. चाहे कचरे में फेंक दो हीरे को, उसकी कीमत कम नहीं होती.
नहीं होती.
बिखर भी जाए मोती उसकी कीमत कम नहीं होती. चाहे कचरे में फेंक दो हीरे को, उसकी कीमत कम और मर्दों कभी मर्दों पे कभी शामत नहीं आती, और आ भी जाए तो उसकी हिमायत कभी नहीं जाती.
नहीं होती. नहीं जाती.
समजलं का? मर्दावर कधी शामत येऊ नाही गेली ना तरी त्याची हिमायत कधी जात नाही, तो हिम्मत कधी हारत नाही. समजलं का? शेर औलाद है हम भी डरना नहीं जान, शेर औलाद है हम भी डरना नहीं जानते, अरे मैदान में उतर जाए तो कभी हारना नहीं जानते. शेर औलाद है हम भी डरना नहीं जानते, मैदान में उतर जाए तो हारना जो हमको नहीं मानते तो उन्हें हम भी नहीं मानते, और जो हमारी नहीं मानते उनके मोहल्ले में हम भी मकान नहीं मानते.
नहीं जानते. नहीं जानते. नहीं मानते.
समजलं का? आम्ही अशा लोकांच्या दुरूनच राहतो. समजलं बाई? आम्ही अशा लोकांच्या दुरूनच राहतो. माँ कसम समझदारों से बात करने में मजा आता है. माँ कसम समझदारों से बात करने में मजा आता है. ये बात ज्यादा मायने नहीं रखती कि कौन हारा और कौन जीता है. माँ कसम समझदारों से बात करने में मजा आता है. ये बात ज्यादा मायने नहीं रखती कि कौन हारा और कौन जीता है, लेकिन हमें मायूस करने वालों की लाइन में खड़े मत हो जाना. हमें मायूस करने वालों की लाइन में खड़े मत तो जाना, वरना हम भी हैसियत रखते भीम जी की. किसी ना समझ को समझाना भी आता है, किसी ना समझ को समझाना भी आता है. मॅडम जी काय शेर म्हणाल हो तुम्ही? तुम्ही पाहिल्या ना होतल्याच म्हणा. अरे मी तर भोळी अडाणी ठाकू आणि तुमच्या नावाचं लावलंय कुकू, त्या कपाळी शोभल कहा, त्या कपाळी शोभल कहा, आणि मी केळेवाली नारबाई तुम्हाला शोभल कहा, आणि मी केळेवाली नारबाई तुम्हाला शोभल का. हो ऐक सुरमा, अगं कर कर कोंबडी अंड्यावर बसली. तू मला म्हणत नाही तर मी तुला म्हणत नाही, आणि तू तर कोंबडी नाही जास नाही का? मी तुला कशाला म्हणी हो ना? अगं कर कर कोंबडी अंड्यावर बसली आणि फुकटाची बायको हे घरात धसली. कर कर कोंबडी अंड्यावर बसली आणि फुकटाची बायको हे घरात धसली. तर इले घेऊन मिरवू कहा, इले घेऊन मिरवू कहा, आणि तुम्ही याल का, याल का, तुम्ही याल का सोहळ्याला ईच, तुम्ही याल का सोहळ्याला ईच आणि उद्घाटन ठरवू का? तुम्ही याल का सोहळ्याला ईच उद्घाटन ठरवू का? अरे कर कर कोंबडी अंड्यावर बसली आणि फुकटाची बायको घरात धसली. तिने घेऊन मिरवू का, तिने घेऊन मिरवू का, तुम्ही आल का सोहळ्याला ईच उद्घाटन ठरवू का? तुम्ही आल का सोहळ्याला ईच उद्घाटन ठरवू का? कर कर कोंबडी अंड्यावर बसली आणि फुकटाची बायको घरात धसली. तर हिला घेऊन मिरवू का, आणि तुम्ही आल का सोहळ्याला ईच उद्घाटन ठरवू का?
कोणा तारखेला उद्घाटन ठरवू तुम्ही सांगा, सुट्टीचा दिवस पाहून ठरवतो.
खाली टाइम
हा खाली टायमामध्ये मग त्या दिवशी तुम्ही ये जा बाई. पण मी तुला म्हणत नाही, तू बोंबडी नाही, समजलं का? आल्यावरही आली नाही, दोन्ही गोष्टी तुला काही जुळत नाही आणि मी तुला काही म्हणत नाही. जसं तू मला म्हणत नाही तर मी तुला म्हणत नाही, समजलं का? हा, आणि तू रागाला येऊ नको, मी रागाला येत नाही. आणि रागाला जर आलो तर तमाशे होणार नाही, नाही का? रागाला तमाशे होतील काय? हो, या गावला उद्या त्या गावला, उद्या पुन्हा तुझ्यासोबत कार्यक्रम आहे, परवा तुझ्यासोबत कार्यक्रम आहे. हा नाही उद्या नाही, उद्या अंबादास बरोबर आहे, परवा ईशा बरोबर आहे, पुन्हा सव्वीस तारीख आहे, पुन्हा काय म्हणते चौदा तारीख आहे, लई तारीख आहे तुझ्यासोबत, त्याच्याबद्दल वाद नाही. आपण एका तमाशात रागाला आलो तर पुन्हा तमाशे होणार नाही आपले, नाही का? आणि या लोकांना मजा येणार नाही, रागाला यायचं नाही. मी आधार देतो आपल्या गाण्याला, तूही आधार दे, काही वाईट नाही त्याच्यामध्ये. तर हे गाणं मी कुणावर म्हणतो, ऐका पुढं काय म्हणतो. हॅलो हॅलो, शर्मसार का नाम दूसरा पश्चाताप होता है, दुनिया का असली उजागर आफताब होता है. शर्मसार का नाम दूसरा पश्चाताप होता है, दुनिया का असली उजागर आफताब होता है. अपने औकात में टिमटिमाता रहे तो अच्छा है, वरना दुनिया में हर बाप का एक बाप होता है, होता है। दुनिया में हर बाप का एक बाप होता है, कोणी कमी नाही आहे. अरे भल्या भल्याशी घेतलं कोणा हिना, भल्या भल्याशी घेतलं आणि जाळ्यामध्ये हळूवार भल्या भल्याशी घेतलं, आणि जाळ्यामध्ये हळूवार भल्या भल्याशी घेतलं, जाळ्यामध्ये हळूवार भल्या भल्याशी घेतलं, जाळ्यामध्ये हळूवार भल्या भल्याशी घेतलं. पण मी ही मनाशी भेटलं, आम्ही ही मनाशी भेटलं, हिचं अनावरण करणार मी मनाशी भेटलं, हिचं अनावरण करणार मी मनाशी भेटलं, हिचं अनावरण करणार मी मनाशी भेटलं, भल्या भल्याशी घेतलं. आसारामले बट्टा हिच्या हिच्याच मुळे लागला, नारायण साईले बट्टा हिच्याच मुळे लागला.
अगे बाय
जेवढे काही साधू असतील आणि जे जेलमध्ये असतील त्याले बट्टा हिच्याच मुळे लागला. चांगल्या चांगल्याले बट्टा लावला, एवढी हे बदमाश फडफडी, हा एवढी हे बदमाश हिच्याच पायी बट्टा लावला आणि मा गाणं तिच्यावरच आहे.
फरफंदी मी बाय सांगते ना मामा दोन
भल्या भल्या अशी घेतलं हिनं जाळ्यामध्ये हळूवार भल्या भल्याशी घेतलं, पण मीही मनाशी भेटलं आणि हिचं अनावरण करणार मी मनाशी भेटलं. अरे लाज नाही लज्जा न उडवलं धज्जा, हिले लाज नाही लज्जा न उडवलं धज्जा, आणि हिची नशा हे उतरवू का, हिची नशा हे उतरवू का? आणि तुम्ही याल का सोहळ्याला हिचं उद्घाटन ठरवू का, तुम्ही याल का सोहळ्याला हिचं उद्घाटन ठरवू का? तुम्ही याल का सोहळ्याला हिचं उद्घाटन ठरवू का, तुम्ही याल का सोहळ्याला हिचं उद्घाटन ठरवू का? आणि खरखर कोंबडी अंगावर बसली आणि पोपटाची बायको घरात फसली. हिला घेऊन मिरवू का, हिला घेऊन मिरवू का? तुम्ही हाल का सोहळ्याला हिचं उद्घाटन ठरवू का, तुम्ही हाल का सोहळ्याला हिचं ठरवू का? मर्द की बच्ची है तो मर्द जैसी बात करी, मर्द की बच्ची है तो मर्द जैसी बात करी, दूध माँ का पिया है तो हमसे दो दो हाथ कर. मर्द की बच्ची, तू तर म्हणालीस मी शेरनी आहे म्हणून, ठीक आहे ना, मान्य आहे आम्हाला. मर्द की बच्ची है तो मर्द जैसी बात कर, दूध माँ का पिया है तो हमसे दो दो हाथ कर. इतनी ही ज्ञानी है तो लोगों में खैरात कर, इतनी ही ज्ञानी है तो लोगों में खैरात कर. ए सुरमा, जितनी तेरी औकात है उतनी बात कर, बात कर. समजलं का? लहान आहे लहान आहे असं म्हणता म्हणता नको, इकडे बोलणं तर आमच्या वरचं आहे नाही का, तोंडाला जोर तर आमच्या वरचा आहे, मग काय ना लहान आहे? लहान का लहानपणाचा तुझ्यामध्ये काहीतरी आहे का लवलेश? कोणत्या तरी गोष्टी लहानपणाला मागतेस का तू? नाही ना, बरोबरच्या बोल नाही का? ना का म्हणते आता आताच म्हटलं येईल ना, हो चीत कर देंगे नाही का? तर चीत कोण करा? जो बरोबरचा आहे तो चीत करा ना. लहान माणूस मोठ्या माणसात चीत करा का नाही? इकडे मोठ्या माणसाचा भाव दाखवतो आणि तिकडे म्हणतो मी लहान आहे, तुमची प्रॅक्टिस जास्त आहे वगैरे वगैरे. वा वा वा, मस्त काम आहे. वरतून हात मागवून बोट. सुरमाबाई, एक शेर से करतो हो जा, तू बॉल कशी बेटा? ए सुरमा, तू बॉल कशी भी डाल, अगर गैप में मारूंगा तो मारूंगा चौका. तू बॉल कैसी भी डाल, मैं गैप में मारूंगा तो मारूंगा चौका, अगर उठा के खेलूंगा तो मारूंगा छक्का. मैं भी तुझे कम नहीं समझता, मैं भी तुझे कम नहीं समझता, क्योंकि मैं भी इरादा करके आया हूँ पक्का. तो तू भी दिखा दे अपने नीले निशान का सिक्का, तू भी उछाल दे अपने नीले निशान का सिक्का. मी तुला कमजोर समजत नाही आणि कमजोर समजणार बी नाही. समजलं का? तू बी आपल्या निळ्या निशानची गरिमा कमी नको होऊ देऊ. समजलं का? ऐक मी काय म्हणतो. हो इशे भरतार सतरा, इशे भरतार सतरा, उतरा कधी हिच्या वसवार, इशे भरतार सतरा, इचे भरतार सतरा, उतरा कधी हिच्या वसवार, इचे भरतार सतरा, हा हिच्या पासून खतरा, हो हिच्या पासून खतरा, साऱ्या जगाची हे उतार, हिच्या पासून खतरा, अरे हिचे भरतार सतरा, आणि उतरा कधी हिच्या वसवार, हिच्या भरतार सतरा, आणि हिच्या पासून खतरा, साऱ्या जगाची हे उतार, हिच्या पासून खतरा. ही कोण आहे? ही वासना आहे माणसाची. या वासनेपायी अनेक चांगल्या चांगल्या माणसांना डाग लागला, बट्टा लागला, काही साधू तर जेलमध्ये गेले. समजलं का? ही वासना एवढी खतरनाक आहे, उसातून जाते पण पालून नाही लागत. कोठे नाही गेली, ती घरातच बसली होती. एवढी लाखवाली संतांना गेले काही नाही, काहीच्या काही बोलले संतांनी. सिंदडी गदडी रदडी गदडी खूप काही बोलले संत या वासनेला. अरे मी आता म्हटलं पण हे संतांनी रटलं, मी आता म्हणत आहो, मी आता म्हटलं पण हे संतांनी रटलं, आणि मीही ते गिरवू का, अरे मीही ते गिरवू का, आणि तुम्ही याल का सोयालायचं उतरणे भरवू का, तुम्ही याल का सोयालायचं उतरणे भरवू का.
पीतल कभी सोने के बराबर हो नहीं सकता, पीतल कभी सोने के बराबर हो नहीं सकता, अरे मर जाए इंसान दोबारा जिंदा हो नहीं सकता. पीतल कभी सोने के बराबर हो नहीं सकता, मर जाए इंसान दोबारा जिंदा हो नहीं सकता. तू कितनी भी कोशिश कर सुरमा मैडम, कहते हैं ना बूढ़ा कभी जवान हो नहीं सकता. हेच वय आहे तुझं काहीतरी साध्य करण्याचं, समजलं काय? चांगल्या माणसाची संगत आहे तुला, चांगला माणूस तुझ्या जोडीमध्ये आहे, प्रगती करून घे. आमचं काही आमच्या तुला उलट शुभेच्छा आहे. आम्ही काही तुझ तुझ्याबद्दल वाईट सोचणार नाही, आमच्या तुझ्याबद्दल सदिच्छा आहे. चांगली प्रगती कर, त्याच्याबद्दल वाद नाही. वाईट बोलायचं नाही आणि बोलू द्यायचं नाही आणि बोलण्याचा प्रसंग यायला त्याला आधार ठेवायचा, शायरी खराब होणार नाही, समजलं का? आणि कोणीही आपली इज्जत करतील. आपण जर एकमेकाला मायबहिणी घेत गेलो तर लोक आपली उद्या इज्जत करतील काय? नाही करणार. आम्हाला शाहीर साहेब म्हणतात लोक, नाही का? आम्ही कुठे ऑफिसर आहे का? काहीच नाही. पण या शायरीमुळे आम्हाला किंमत आहे, समजलं का? शायरी हे जनजागृतीचं माध्यम आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्येही भारताच्या देशाच्या कामी आलेली शायरी आहे. अण्णाभाऊ साठेने मोलाची शायरी केली आहे, आपला आपल्या आपल्यासाठी पाया घालून दिला आहे अण्णाभाऊ साठेने. आणि म्हणून आपण त्याचा आदर्श पाळला पाहिजे, त्या प्रकारची शायरी केली पाहिजे. ही वास्तविकता आहे. ऐक मी काय म्हणतो. आणि ही तमाशा बघते, ही तमाशा बघते, कित्येकाची करून ग हाल, ही तमाशा बघते, तमाशा बघते, आणि ही उदाम छापते, ही उदाम छापते, हिचा पुरा झाले आता लहान, ही उदाम छापते, आलं ही तमाशा बघते, कित्येकाची करून गतहाल, ही तमाशा बघते. वासनेनं किती लोकांची तरी गतार केली आहे, समजलं का? आलं ही उदाम छापते, आता पुरे झाला हिचा लाल, ही उदाम छापते. पण या वासनेवर मनानेच काबू पाहावा लागतो, पकडावा लागतो, मनानेच तिला काबूत आणावं लागतं, तिच्यावर निर्बंध घातले पाहिजे मनाने. आणि म्हणून अरे बघतो का सम्राट, आणि आता तरी भगवान. सम्राट हे माझंच नाव आहे, पण हे नाव मी कव्वालीसाठी वापरतो, तमाशामध्ये पुरुषोत्तम नाव वापरतो. आणि हे गाणं माझ्या कव्वालीतलंच गाणं आहे, तुम्ही बघितले असाल युट्यूबवर माझ्या कव्वाल्या. तर अरे बघतो काय सम्राट, आणि आता तरी भगवान, आता मुहूर्त ठरवू का, आता मुहूर्त ठरवू का, आणि तुम्ही याल का सोहळ्याला ईच उत्घाटन ठरवू का? तुम्ही याल का सोहळ्याला ईच?